भर रस्त्यावरी लोक हसती सारी, ओ भर रस्त्यावरी लोक खटाल कानाबाई थोड्या करतो करावं काय. अरे अरे.
तर नमस्कार मंडळी, मी मयूर चोगले आपला पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा गणपती बाप्पाचा आपला पहिला दिवस आहे आणि आत्ता वाजलेत रात्रीचे सव्वा दहा आणि आता जस्ट आपल्या एका मित्राचा फोन आला, नरेश चोगले. तर यांचा एक माऊली ग्रुप आहे आणि भजनी मंडळ आहे, माऊली भजनी मंडळ. तर त्याचा जस्ट कॉल आला सव्वा दहा वाजता, कारण मी त्याला दुपारी बोललो होतो की मला फोन कर, मी नक्की येईल. तर त्यांनी आत्ता मला जस्ट फोन केला आहे आणि शक्यतो मला आवाज येत होता म्हणजे फोनवर की भजन वगैरे चालू झालं असा आवाज येत होता भजनांचा. तर ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. आपला पहिला दिवस आहे, आपण पहिला दिवस वाया न घालवता आपण भले अर्ध्याहून तर अर्ध्याहून पण आपण नक्की व्हिडिओ बनवूया आपल्या भजनी मंडळ माऊली ग्रुपचा. तर चला, ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तर तुम्ही बघितलं आपला बाप्पाचं आगमन, पूजन वगैरे जे पण डेली रुटीन आपला पहिला दिवस. तर आता निघालो आहे भजनी मंडळ, त्यांनी पण कॉल केला होता आता. तर चला निघूया. आपल्याला जे पण काय अर्ध्यावरून स्टार्टिंग तर नाही भेटली, आपण मिस केली स्टार्टिंग, कारण त्या मित्रांनी थोडा दहा ते दहा मिनटं थोडा लेट कॉल केला आहे, त्याच्यामुळे मिस झाला आहे सर्व. तर ठीक आहे, अर्ध्याहून तर अर्ध्याहून पण आपण पहिला दिवस सोडायचा नाही, ठीक आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि थेट पोचूया आपण. आणि हो सॉरी, आपण ज्या घरी जातो आहे तो घर आहे पहिला दिवस आणि तो घर आहे कृष्णा पावशे, हा पण एक आपला मित्रच आहे. तर चला जाऊया, पोचूया आपल्या मित्राच्या घरी, कारण ऑलरेडी भजन चालू झालं आहे. ठीक आहे, जास्त लेट झालो तर तिथं जाऊन काय मिळेल माहिती नाही बघायला. ठीक आहे, तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
मंगळ निधी आ सकळ मंगळ निधी श्री विठ्ठलाचे नामादी, श्री विठ्ठलाचे नामादी, विठ्ठलाचे नामादी.
सकळ मंगल निधी, आ सकळ मंगल निधी, श्री विठ्ठलाचे नामादी, श्री विठ्ठलाचे नामादी, श्री विठ्ठलाचे नामादी.
पतित पावन सचनी
मन तारे कार जना, आ मन कारे कारे जना, श्री विठ्ठलाचे नाम वाचे, श्री विठ्ठलाचे नाम वाचे. आ पतित पावन पतित पावन साचे, पतित पावन साचे, पतित पावन साचे, पावन साचे. श्री विठ्ठलाचे नाम वाचे, श्री विठ्ठलाचे नाम वाचे. आ बाप रखुमादेवी वरुसाचे, बाप रखुमादेवी वरुसाचे. आ श्री विठ्ठलाचे नाम वाचे, श्री विठ्ठलाचे नाम वाचे. आ सकल
यशोदेचा खटल काना बाई ग, थोड्या करतो कराव काय. यशोदेचा खटाल काना बाई ग, थोड्या करतो कराव काय. एका दिवशी केलं यान चोरी, सारे गाय वासरे चोरीले. एका दिवशी ग केलं यान चोरी, सारे गाय वासरे चोरीले. कटाल काना बाई ग, थोड्या करतो कराव काय.
एका दिवशी ग केलं याने गमत, माझ्या पलगावरी सोडला मुंगूस. एका दिवशी ग केलं याने गमत, माझ्या पलगावरी सोडला मुंगूस. भर रस्त्यावर लोक हस्ती सारे, भर रस्त्यावर लोक हस्ती सारे, यशोदेचा कटाल कानाबाई थोडा करतो कराव काय, यशोदेचा कटाल कानाबाई थोडा करतो कराव काय. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आलो तुला मी गोविंदा. एका जनार्दनी विनविते राधा, शरण आलो तुला मी गोविंदा मुकुंदा. भर रस्त्यावर लोक हस्ती सारे, भर रस्त्यावर लोक हस्ती सारे, यशोदेचा कटाल कानाबाई थोडा करतो कराव काय.
बापर कुमादेवी वरु विठ्ठल राजा, बापर कुमादेवी वरु विठ्ठल राजा, बापर कुमादेवी वरु विठ्ठल राजा, बापर कुमादेवी वरु विठ्ठल राजा. प्रभुआ वरते देवा पासनिया, प्रभुआ वरते देवा पासनिया, कानडिया विठोबा कानडिया, कानडिया विठोबा कानडिया कानडिया विठोबा कानडिया कानडिया विठोबा कानडिया बहु आवडती जीवा पासोनिया बहु आवडती जीवा पासोनिया कानडिया विठोबा कानडिया कानडिया विठोबा कानडिया कानडिया विठोबा कानडिया कानडिया विठोबा कानडिया. विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय विठ्ठल विठ्ठल जय जय राम. ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा माऊली तुकाराम ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम माऊली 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 ज्ञानोबा तुकाराम तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा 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 पंढरीनाथ भगवान की मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंदिर बाबा की.
तर चला, हा व्हिडिओ आता इथंच थांबवतोय. जवळजवळ पावणे दहा, सव्वा दहा आणि पावणे बारा. ठीक आहे. अजून मन करत होतं की अजून एक तास भजन पाहिजे होतं, कारण लय भारी मजा आली मला, तर खुश झालो मी. म्हणजे मला असं वाटलं नव्हतं की एवढं माझ्यात फरक पडेल, पण लय भारी वाटलं खरंच. पहिला दिवस आहे ना, एकदम जबरदस्त केला आहे. आता उद्या कुठे ते माहिती नाही, पण बघूया, उद्याचा उद्या समजेल आपल्याला. अजून काही आपल्या चॅनल तुम्हाला बघायला मिळेल की नाही, पण भजन मात्र जोपर्यंत बाप्पा आहेत तो प तोपर्यंत भजन मात्र तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. ठीक आहे. आणि भजनं तुम्हाला बघायचं असतील तर आपल्या kokan cha koli या यूट्यूब चॅनलला जाऊन सर्च करा, kokan cha koli यूट्यूब चॅनल, आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. ओके, आता मला झोप आली आहे, मी आता जातोय आणि झोपतोय. ओके, तुम्ही पण झोपा. शुभ सकाळ नाही, शुभ रात्री. Okay, bye, good night. Oh ये.